बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेंगुर्ला नवाबाग येथे मच्छीमारांना सोयी सुविधा पुरवण्याच्या उद्देशानं कोट्यवधींची कामे मंजूर करण्यात आली होती. मात्र यातील ब्रेक वॉटर बंधारा व बोट यार्डचं काम अतिशय चुकीच्या पद्धतीने झालं असून उर्वरित कामे अपूर्ण असल्याचा आरोप मच्छीमार सोसायटीच्या वतीने करण्यात आला आहे. भविष्यात यामुळे मच्छीमारांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागणार असून मच्छीमारांच्या हिताचा विचार करता याची योग्य ती चौकशी व्हावी व संबंधित मत्स्य विभागाचे अधिकारी व ठेकेदार यांच्यावरती कारवाई होऊन योग्य पद्धतीने काम व्हावं यासाठी 26 जानेवारी रोजी वेंगुर्ला मच्छीमार सोसायटीच्या वतीने उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. वेंगुर्ले नवाबाग मांडवी खाडीत समुद्राच्या मुखाजवळ सातत्याने वाळू साचल्यामुळे मच्छीमारी करणाऱ्या होड्या व ट्रॉलरना खाडीत येण्याचा मार्ग व खाडीतून समुद्रात जाण्याची समस्या गंभीर बनल्यामुळे शासनाकडे वेंगुर्ला मच्छीमार सहकारी संस्था व मच्छीमार बांधवांनी यावर उपाययोजनेची सातत्याने मागणी केली होती. त्यामुळे सुमारे 33 कोटीच्या विकास कामांच्या निधीस शासनानं मंजुरी दिली होती. नाबार्ड टप्पा 24 अंतर्गत मासळी उतरवण्याच्या ठिकाणी सोयी सुविधा पुरवणं या हेडखाली 500 मीटर ब्रेक वॉटर बंधारा, 50 बाय 20 मीटर बोट यार्ड, 300 metre approach road, 600 metre गाळ उपसा करणे, 300 नग सोलर स्ट्रीट लाईट, 43.50 मीटर जेटी विस्तारीकरण अशी 6 कामं मंजूर झाली आहेत. 27 एप्रिल 2020ला या कामाचे कार्यारंभ आदेश कंत्राटदार यांना देण्यात आला होता. त्यातील ब्रेक वॉटर बंधाऱ्याचे सुमारे 26 कोटींचे काम अत्यंत चुकीच्या पद्धतीने व निकृष्ट झाल्याचा आरोप मच्छीमार सोसायटीच्या वतीने करण्यात आला आहे. तसंच सुमारे 1 कोटींचे बोट यार्डचं कामही चुकीच्या पद्धतीने झाले आहे, तर इतर कामं अपूर्ण असल्याचा आरोपही करण्यात आला असून याबाबत 26 जानेवारी रोजी मच्छीमार सोसायटीच्या वतीने उपोषणाचा इशारा दिला आहे.
जाण्या येण्याचा मार्ग व्यवस्थित होण्यासाठी सरकारने हे काम मंजूर केलेलं आहे. तो मेन उद्देश सार्थक होत नाही आहे. तो उद्देश सार्थक होण्यासाठी जे सरकारने पैसा खर्च केलेला आहे तो संपूर्ण वाया गेलेला आहे. हे काम आपल्या पद्धतीने, आपल्या सुखसुविधेसाठी आणि आपल्या पद्धतीने काम केलेलं आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. कुठचंही काम असू दे, ते कुठेतरी टेस्ट केलं जातं आणि त्याप्रमाणे ते काम केलं जातं. हे टेस्ट केलेलं काम आम्ही जेव्हा सोसायटीमध्ये गेलो आणि माहितीच्या अधिकारात मला माहिती मिळाली तेव्हा मला कळालं हे टेस्ट केलेलं काम हे आपल्या पद्धतीने केलेलं आहे. ॲक्च्युअली ते तसं काम नाहीच आहे. हां, आपल्या प्रमाणे काम करून हे वळवलेलं आहे काम. नाही, फक्त वैयक्तिक स्वार्थासाठी हे काम केलेलं आहे.
हो, हा बंधारा तुम्हाला दिसतोय, हा खोल पाण्यात गेला असता तर चांगलं झालं असतं, पण कॉन्ट्रॅक्टरने आणि संबंधित खात्याच्या मेन इंजिनियरने, मेन इंजिनियर जो राजू बोबडे नावाचा होता, त्याने हे सगळं गोंधळ केलेलं आहे. त्याने आपल्या स्वफायद्यासाठी हा क्रॉस केलेला आहे आणि पूर्ण हा वाळूवर बंधारा बांधलेला आहे, खोलीत गेलेलाच नाही आहे. त्यामुळे आम्हाला नाहक त्रास होतो. त्या उद्देशाने पाणी आत आणि बाहेर गेलं पाहिजे होतं आणि खोली पडली पाहिजे होती, ती झालेली नाही. याचा वरिष्ठांचा अंकुश नसल्यामुळे आपल्या फायद्यासाठी ही निकृष्ट दर्जाची कामं केलेली आहे त्यांनी. बोट यार्डचा उपयोग भरती ओहोटीच्या कुठच्याही वेळेस मोठ्या बोटी वर घेण्यासाठी केला जातो, पण ॲक्च्युअली परिस्थिती तुम्ही बघू शकता. त्या बोट यार्ड म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचा एक चार चौकोनी चौथरा बांधलेला आहे. त्याचा उपयोग त्याच्यावर कशी बोट चढणार आणि कशी खाली उतरणार हे कोणी दाखवू शकतं का? ते तुम्ही बघू शकता. जेटी एक्सटेन्शनचं काम झालेलं नाही, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर गाळ काढण्याचं काम, हा एक खड्डा तुम्ही बघू शकता. हा खड्डा आहे ना, तो छोट्या एका बोटीने हा खड्डा मारला आणि हे गाळ उसपण्याचं काम असं केलेलं आहे. ॲक्च्युली काम कसं आहे, माहितीच्या अधिकारात मोठ्या बार्जने गाळ काढून तो 10 किलोमीटर बाहेर फेकावा आहे, फेकण्याचं काम आहे. ॲक्च्युली तसं झालेलं नाही. हे आम्हाला फूस लावून असं काम केलेलं आहे. आमचं उपोषणाचं पुढचं पाऊल आहे. आमचे लाडके नेते राणेसाहेब ह्याच्यावर लक्ष देतील आणि ते काम व्यवस्थित करून घेतील आणि आम्हाला न्याय मिळवून देतील अशी आम्ही आशा बाळगतो. पण 2025 साली आम्हाला उपोषण करावं लागतं या स्वतंत्र भारतात, हे आम्हाला लाज वाटते.
मच्छीमार सोसायटीच्या वतीने तसेच मच्छीमारांच्या वतीने 2020च्या आसपास कामांची मागणी करण्यात आलेली होती. नाबार्ड टप्पा 24 अंतर्गत मागणी होती मच्छीमारांच्या सोयीसुविधेसाठी. तर शासनाकडनं हिरवा कंदील मिळून त्या कामांना मंजुरी मिळाली आणि त्याच्यानंतर काम सुरू करण्यात आले. काम सुरू केल्यानंतर कामांच्या दर्जाप्रमाणे आणि कामांच्या गुणवत्तेप्रमाणे ती कामे केली गेली नाही आणि त्याच्यामुळे मच्छीमारांच्या वारंवार तक्रारी येत होत्या संस्थेकडे. त्यामुळे संस्थेचे पदाधिकाऱ्यांनी याच्यावर निर्णय घेऊन मच्छीमारांच्या तक्रारी वाढत गेल्यामुळे आम्ही उपोषणाचा निर्णय येत्या 26 जानेवारी रोजी घेतलेला आहे. त्याच उपोषणाची निवेदन वगैरे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे वगैरे दिलेले आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्याला नितेश राणे साहेबांचे निरोप असा आलेला आहे की येत्या 25 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊन आमच्या समस्यांचे ते निराकरण करतील आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळवून देतील हे आम्ही आशा बाळगतो. त्याचप्रमाणे ही कामं योग्य रीतीने त्यांनी करून द्यावीत आम्हाला व मच्छीमारांना जो पुढे भविष्यात त्रास होईल किंवा जीवितहानी होईल या दृष्टीने त्यांनी जरा विचार करावा आणि आमच्या मागणींना योग्य तो न्याय मिळवून द्यावा ही विनंती आहे आमची.
वॉटर बंधारा जो खाडीच्या मुखाजवळ झालेला आहे त्याचं काम चुकीच्या पद्धतीने झालंय असा आरोप तुम्ही केलेला आहे. नेमका कशा पद्धतीने चुकीचं झालंय काय सांगा?
ब्रेक वॉटर बंधारा हा 500 मीटर होता. आम्ही शासनाकडून माहिती मागवली माहितीच्या अधिकारात, तर त्याप्रमाणे ब्रेक वॉटर बंधाऱ्याचे काम कंत्राटदारांकडून, संबंधित कंत्राटदारांकडून केले गेलेले नाही आणि तो बंधाऱ्याची दिशा, त्या बंधाऱ्याची दिशा ही दक्षिण दिशेने व्हायला पाहिजे होती, त्या पद्धतीत झाली गेलेली नाही. त्यामुळे खाडीचा संगम पॉईंट आहे, खाडी आणि समुद्राचा संगम पॉईंट जिथनं नौकानयन करतात होड्या, म्हणजे जाणे येणे समुद्रात करतात, तिकडनं तो मार्ग कमी झाल्यामुळे बंधाऱ्याचा काम केलेले आहे ते कमी म्हणजे ह्या बंधाऱ्याचे काम एकदम जवळ आल्यामुळे नौकानयनाचा मार्ग एकदम कमी झाला आहे, त्याच्यामुळे मच्छीमारांना भविष्यात त्रास होऊ शकतो असा मुद्दा आहे.
त्याच
जो गाळ साचलेला आहे त्याबद्दल, या कामांबद्दल आम्ही संबंधित फिशरीज ऑफिस मत्स्य व्यवसाय विभागाला वारंवार कळवून त्याच्यावर माननीय श्री कुवेसकर साहेब सहाय्यक आयुक्त मालवण यांना तक्रारी वगैरे दिल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी आयुक्त कार्यालय मुंबई यांना पत्रव्यवहार करून आमच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी पाहणी वगैरे केली. तर पाहणीच्या दरम्यान त्या संयुक्त पाहणी केली, मच्छीमार संस्थेचे सभासद किंवा अधिकारी, जे कार्यकारी अधिकारी होते वगैरे ते, तर त्यांना घेऊन आपण पाहणी केली. पाहणी करते वेळी जे ठेकेदार होते त्यांना पण त्यावेळी बोलवलं होतं. पण ठेकेदारांचं म्हणणं असं आहे की तो गाळ वगैरे काढण्यात येणार आहे, तो 600 मीटर न काढता, म्हणजे माहितीच्या अधिकारात दिल्याप्रमाणे 600 मीटर न काढता तो 300 मीटरच काढण्यात येणार आहे. पण आमचं असं म्हणणं आहे, मच्छीमारांचं असं म्हणणं आहे की तो गाळ 600 मीटर आहे ना माहितीच्या अधिकारात, त्याप्रमाणेच गाळ तो काढून मिळावा आम्हाला व 600 मीटर जर काढून नाही मिळत असेल गाळ आम्हाला, तर ते काम आम्हाला नाही मिळालं तरी चालेल, पण आम्हाला ते काम 600 मीटरनेच झालं किंवा माहितीच्या अधिकाराच्या प्रपत्रकाप्रमाणे जे काम आहे त्या पद्धतीनं झालं तर ते योग्य व मच्छीमाराच्या हिताच्या दृष्टीने योग्य होईल असं विषय. बोर्ड त्या आयुक्त, सहाय्यक आयुक्त, त्याचप्रमाणे संबंधित विभागाचे अभियंता वगैरे आले होते. त्या दिवशी पाहणी आपण केली मच्छीमारांना घेऊन. तर मच्छीमारांनी ते बोट यार्ड वगैरे संबंधितांना दाखवले. दाखवल्यानंतर जो बोट यार्ड बांधलेला आहे तो बोट यार्ड एकदम चुकीच्या पद्धतीत बांधलेला असून बोट यार्डचा अर्थ काय की त्यावरून नौका वगैरे वर घेता याव्यात इमर्जन्सी काळात, म्हणजे अतिदक्षता काळात वगैरे, तर त्या पद्धतीत तो बोट यार्ड बांधलेला नाहीये. बोट यार्ड आता जे सांगत आहेत ते लोक, तर त्या बोटी उचलून क्रेनने वर घ्यावे लागतील त्या बोट यार्डवर, तरच त्याचा उपयोग होईल, नाहीतर त्या बोट यार्डचा तसा काही उपयोग होणार नाही. त्याचप्रमाणे बाकीची जी पण कामं आहेत ती कामं सध्या इतरत्र कुठे दिसत नाही. ज्या माहितीप्रमाणे जी काय कामं आहेत उर्वरित 6 कामांपैकी ती पण सध्या केलेली नाही. आमची भूमिका म्हणजे आम्ही संबंधित विभागांना, संबंधित मंत्र्यांना वगैरे आमची भूमिका पहिले आधी आम्ही ही स्पष्टच आहे, आमचा हा लढा कायम चालू राहणार. पहिली भूमिका म्हणजे आम्ही उपोषण हे करणारच आहोत. दुसरा विषय की यापुढे पण आमचा लढा चालूच राहणार. जर समजा भविष्यात ह्या अर्धवट कामांमुळे किंवा कमी दर्जाच्या कामांमुळे भविष्यात कुठच्याही मच्छीमारांना जर नुकसान झाले, त्यांचे काहीतरी नुकसान झाले, जीवितहानी झाली किंवा आणि काहीतरी धोका निर्माण झाला, जे जीवित उदरनिर्वाहाचा धोका वगैरे निर्माण झाला, तर याची सर्वस्वी जबाबदारी आम्ही शासन आणि संबंधित कंपनीचे ठेकेदार शापूरजी पालोनजी आणि यशवंत मांजरेकर यांची कंपनीना आम्ही जबाबदार आणि दोषी ठरवू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.